या दोघांच्या मध्यस्थीने साहेबांच्याकडे ज्यावेळी मी वर्षा बंगल्यावरती गेलो त्यावेळी साहेबांना मी एकच विनंती केली की साहेब, जत तालुका वर्षानुवर्ष हा दुष्काळाच्या खाईमध्ये लोटलेला तालुका आहे आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला टँकर शिवाय दुसरा पिण्याचा मार्ग कोणताही नाही, तर आमचा प्रश्न जर मिटवायचा असेल तर किमान 2000 कोटीची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि जर 2000 कोटी म्हैसाळ विस्तारित योजनेला जर आपण उपलब्ध करून दिला तर 65 गावं ही कायमची पिण्याच्या पाण्यापासून मुक्त होतील आणि निश्चित पुढच्या काळामध्ये आपल्या शिवसेनेला त्या ठिकाणची जनता पुढच्या काळामध्ये पाठबळ देईल अशी साहेबांना विनंती केल्याबरोबर साहेबांनी तुरंत जतसाठी 2000 कोटीचा निधी त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिला. आम्ही मुंबईवरून अजून जतला पोहोचत नव्हतो तोपर्यंतच जतच्या विस्तारित योजनेसाठी 2000 कोटीचं त्या ठिकाणी टेंडर काढले गेले. आज बंधूंनो, जतची जनता आज शिंदे साहेबांच्या नावावरती खुश तर आहेच, पण शिंदे साहेबांचं आगमन जत तालुक्यासाठी होण्याची अपेक्षा फार मोठी त्या ठिकाणची जनतेची आहे. पण एकमेव शिंदे साहेबांच्या मध्येच जी धमक पाहिजे ती एका तालुक्यामध्ये 2000 कोटी देऊन ज्या ठिकाणी आपल्या पक्षाचा आमदार नाही किंवा जिल्हा परिषदेचे काही सदस्य नाहीत त्या तालुक्यासाठी 2000 कोटीचं देण्याचं जे धाडस आहे ती एकमेव शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दाखवलं. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की नेता असावा तर शिंदे साहेबासारखा असावा. म्हणून आम्ही आज या ठिकाणी शिंदे साहेबांचं पुढचा कालखंड हा मजबूत करण्यासाठी आपण कुठं तर सर्व शिवसैनिकांनी एकत्रित येऊन आपण पुढच्या काळामध्ये देखील काम करावं असं मला या ठिकाणी वाटतंय. आज आपल्या खास करून कार्यक्रमासाठी जे शिवसेनेची धडाडणारी जी तोफ आहे ती तोफ आपल्या मार्गदर्शनासाठी संजय शिरसाट साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्या पुढील कामासाठी ऊर्जा निर्माण करण्यासाठी पुढील कुठल्या पद्धतीनं सेनेचं काम केलं पाहिजे आणि सेनेचं काम करत असताना तळागाळातील मतदारापर्यंत आपण कसं पदाधिकाऱ्यांनी पोहोचलं पाहिजे याचे निश्चितच मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला करणार आहे आणि त्यांचं मार्गदर्शन करण्यासाठी ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण आतुरलेलो आहोत. थोड्याच वेळेमध्ये साहेब या ठिकाणी येतील. संयोजकांनी मला जत तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून, तालुका प्रमुख म्हणून या ठिकाणी जो बोलण्याचा मला संधी उपलब्ध करून दिली त्या सर्वांचं आणि आमच्या सर्व तालुक्यातील आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि मी जाता जाता एवढंच सांगेन की माझा आज वाढदिवसाचा दिवस आहे. वाढदिवसानिमित्त माझा कार्यक्रम त्या ठिकाणी गावकऱ्यांनी बऱ्याच लोकांनी घेतलेला होता, परंतु मला महेंद्रराव आणि जिल्हा प्रमुखांनी आग्रह केला की अंकुशराव काही करा पण तुम्हाला यावंच लागेल, म्हणून मी थोडासा वेळ काढून या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी राहिलोय आणि पुढच्या काळामध्ये निश्चित शिवसेनेचा सांगली जिल्ह्यातील लास्टचा असणारा जत तालुका या ठिकाणी पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा धनुष्यबाण कसा निवडून येईल यासाठी आम्ही पुढच्या काळामध्ये निश्चित प्रयत्न करू. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.